तर पोलीस भरतीची वाट पाहत असणाऱ्या राज्यातल्या बेरोजगार तरुणांसाठी एक महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे. आजच्या घडीची आणि आत्ताच्या घडीची सर्वात मोठी अपडेट वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसची ही अपडेट आहे. गृह विभागाअंतर्गत एक जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. महाराष्ट्र पोलीस दलातील पोलीस शिपाई व पोलीस कारागृह विभागातील कारागृह शिपाई संवर्गातील रिक्त पदे भरण्यासाठी राबविण्यात येणाऱ्या प्रक्रियेस मान्यता देण्याबाबत. आणि हे परिपत्रक पाहून घ्या, महाराष्ट्र शासन गृह विभागाअंतर्गत प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. मादाम कामा रोड, हुतात्मा राजगुरू चौक, मंत्रालय, मुंबई. आणि दिनांक पाहून घ्या, वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आहे. तर प्रस्तावना काय दिलेली आहे पाहून घ्या. महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील पोलीस शिपाई तसेच कारागृह विभागातील कारागृह शिपाई संवर्गातील एक दिनांक एक एक दोन हजार चोवीस ते एकतीस बारा दोन हजार चोवीस या कालावधीत रिक्त झालेली व एक एक दोन हजार पंचवीस ते एकतीस बारा दोन हजार पंचवीस या कालावधीत रिक्त होणारी पदे भरावयासाठी राबवयाची भरती प्रक्रियेस मान्यता देण्याबाबत प्रस्ताव दिनांक बारा आठ दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सादर करण्यात आला. त्यास माननीय मंत्रिमंडळाने मान्यता दिलेली आहे. तर पाहून घ्या, हा जी आर आज बावी आज वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. शासन निर्णय पाहून घ्या. महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील पोलीस शिपाई तसेच कारागृह विभागातील कारागृह शिपाई संवर्गातील एक एक दोन हजार चोवीस ते एकतीस बारा दोन हजार चोवीस या कालावधीत रिक्त झालेली व एक एक दोन हजार पंचवीस ते एकतीस बारा दोन हजार पंचवीस या कालावधीत रिक्त होणारी पंधरा हजार सहाशे एकतीस पदे भरतीकरिता उपलब्ध होणार आहे. सदर पदाचा तपशील हा खालीलप्रमाणे आहे. तर विद्यार्थी मित्रांनो पाहून घ्या, पंधरा हजार सहाशे एकतीस पदांची बंपर भरती केली जाणार आहे. तर खाली काही पदांची संख्या दिलेली आहे, ते पाहून घेऊया आपण. पदनाम पाहून घेऊया. पोलीस शिपाई रिक्त पदांची संख्या आहे बारा हजार तीनशे नव्याण्णव, पोलीस चालक दोनशे चौतीस पदे, बँड्समनचे पंचवीस पदे, सशस्त्र पोलीस शिपाई दोन हजार तीनशे त्र्याण्णव पदे, कारागृह पोलीस पाचशे ऐंशी पदे असे एकूण पंधरा हजार सहाशे एकसष्ट पदाची बंपर भरती प्रक्रिया येत्या एक दोन महिन्यात राबवण्यात येणार असल्याची एक महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला विश्वसनीय सूत्रांकडून प्राप्त झालेली आहे. त्यासोबतच या जी आरमध्ये सुद्धा त्याचप्रमाणे माहिती दिलेली आहे की पोलीस भरतीला आता कोणत्याही क्षणी सुरुवात होऊ शकते आणि तुमची पोलीस भरती आता गणेश विसर्जनाच्या नंतर म्हणजे सप्टेंबर महिन्यात सुरू होणार आहे आणि वयोमर्यादेत सुद्धा दोन ते तीन वर्षाची सूट असणार असल्याची एक महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला प्राप्त झालेली आहे. तर समोर काही महत्त्वपूर्ण आपण माहिती वाचून घेऊया. तर भरती प्रक्रियेसाठी पूर्वीच्या पोलीस शिपाई भरतीप्रमाणेच खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी चारशे पन्नास रुपये व मागास प्रवर्गातील उमेदवाराकरिता तीनशे पन्नास रुपये इतकी परीक्षा शुल्क आकारण्यास तसेच परीक्षा शुल्क जमा झालेली रक्कम आवश्यकतेनुसार भरती प्रक्रियेसाठी खर्च करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, पाहून घ्या, आता पोलीस भरतीला मान्यता देण्यात आलेली आहे. आता कुठल्याही क्षणी तुम्हाला पोलीस भरतीची जाहिरात पाहायला मिळणार आहे. तर काय अटी व शर्ती आहे ते सुद्धा आपण पाहून घेऊया. तर प्रस्तुत भरती प्रक्रिया अंतर्गत निवेदन अर्ज सादर करणाऱ्या उमेदवारांच्या एकत्रित अर्ज स्वीकृती, छाननी व तत्सम कामाकरिता बाह्य सेवा पुरवठादार कंपनीची निवड करण्याचे अधिकार अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके महाराष्ट्र राज्य मुंबई यांना देण्यात आलेले आहे. त्याचसोबत विद्यार्थी मित्रांनो, एक नवीन सुद्धा अट लावण्यात आलेली आहे. आता तुम्हाला फक्त एका जागेसाठी एकच अर्ज करता येणार आहे. उदाहरणार्थ पोलीस शिपाई पदासाठी एक अर्ज, पोलीस चालक या पदासाठी एक अर्ज, त्यासोबत पोलीस कारागृहासाठी एक अर्ज आणि पोलीस बँड्समनसाठी एक अर्ज, असा तुम्ही प्रत्येक जागेसाठी एक अर्ज करू शकता आणि एका जिल्ह्यात तुम्हाला एका पदासाठी एकच अर्ज करता येणार आहे. अन्यथा तुमचे बाकीचे जे अर्ज आहेत ते अपात्र करण्यात येणार आहे. तर पाहून घ्या, वित्त विभागाच्या संदर्भ एक येथील तीस नऊ दोन हजार बावीस रोजी शासन निर्णयान्वये ज्या प्रशासकीय विभागांनी सुधारित आकृतीबंध मंजूर केलेले आहेत अशा प्रशासकीय विभागांना सुधारित आकृतीबंधासाठी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेतील पदे वगळता अन्य संवर्गातील सरळ सेवेच्या कोट्यातील रिक्त असलेली पदे पन्नास टक्के भरण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. तर राज्यातील कायदा व सुव्यवस्थेच्या अनुषंगाने पोलीस शिपाई संवर्गातील पदांची अत्यंत आवश्यकता असल्याने सदर संवर्गात शंभर टक्के पदे तातडीने भरणे आवश्यक आहे. त्या अनुषंगाने महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील शिपाई तसेच पोलीस कारागृह पोलीस कारागृह शिपाई, पोलीस चालक संवर्गातील उपरोक्त नमूद पंधरा हजार सहाशे एकतीस पदे शंभर टक्के भरण्यास वित्त विभागाच्या संदर्भ क्रमांक एक येथील तीस नऊ दोन हजार बावीस रोजीच्या शासन निर्णयातील तरतुदीमधून सूट देण्यात आलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, पाहून घ्या, तुमची भरती प्रक्रिया आता लवकरच राबवल्या जाणार आहे. त्यासोबतच तुमची लेखी परीक्षा जी आहे ती ओ एम आर शीटवर होणार आहे. त्यासोबतच बरीच काही माहिती आहे, आपण समोरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सम सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला पोलीस भरती संदर्भात त्यासोबतच एस टी महामंडळ भरती संदर्भात, त्यासोबतच वनरक्षक भरती संदर्भात व तसेच ज्या भरती प्रक्रिया बारावीच्या बेसवर राबवल्या जात असतात त्या भरती प्रक्रियेविषयी जे अपडेट येत असते ते सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. तर पाहून घ्या विद्यार्थी मित्रांनो, हे परिपत्रक आजचं आहे वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसचं. तर हे महाराष्ट्र शासन गृह विभागाअंतर्गत प्रसिद्ध करण्यात आलेलं होतं. तर ही सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी आहे की तुम्हाला आता या यंदा पोलीस भरती ही बंपर होणार आहे. पंधरा हजार सहाशे एकतीस पदांची पोलीस भरती असणार आहे आणि विद्यार्थी मित्रांनो, लवकरच ही भरती प्रक्रिया राबवल्या जाणार आहे. तर तुम्ही तुमची प्रॅक्टिस चालू ठेवा, अभ्यास चालू ठेवा. भेटूया पुढच्या एका नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र.